नमस्कार मित्रांनो, आज निघालोय पर्वतीला सहकारनगर या ठिकाणी. टू व्हीलरच निघालोय. आमचे बर्थडे बॉय, आमचे भाचे यश यांच्याबरोबर. तर चला बघूया कसं आहे पर्वती. पहिल्यांदाच निघालोय, पुण्यात राहून सुद्धा मी काय पर्वतीला गेलो नव्हतो. तर चला, तर आहे आता पुण्याच्या रस्त्यावर, तिथं पण हीच परिस्थिती आहे. तुम्ही बघू शकता काही मेट्रो सिटी असली सुद्धा. Parvati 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 G M Kendale group. तर आता निघालोय पर्वतीला, बघूया काय कसं आहे. हे आमचे भाचे, आजचे बर्थडे बॉय, ह्यांना म्हटलं चला जरा फिरून येऊ, तेव्हा ते तयार झालेत, तर जाऊया. मित्रांनो कंटाळा आलाय. हे काय डोंगर चढल्यागतच आहे, पायऱ्या म्हणजे काय डोंगरच आहे. दाखवतो तुम्हाला बघा, सगळं चढच आहे. पण खूप छान असं हे निसर्गरम्य वातावरण आहे इथलं, बघू शकताय. हे पुणे सहकारनगरचा परिसर, पर्वती सहकारनगरमधला परिसर आहे हा. हा पळूया म्हटलं त्याला, ताकद पाहिजे, ताकद पाहिजे. हाय ग. हा बघू शकता, हा आजोबा पण आहेत. हा कंटाळा आला. हा हॅलो हॅलो हॅलो, बस जरा पुढं पुढे काय पोचलो पोचलो एकदाच. संग्रहालय, पेशवे संग्रहालय आहे इथं मित्रांनो, बघूया, दम लागला तर. खूप छान आहे मित्रांनो. श्रीमंत थोरले नानासाहेब पेशवा यांचा अर्ध पुतळा या ठिकाणी आहे. हा परिसर आपण आता बघणार आहोत कसा आहे काय. हे पुन्हा पुण्यातलं हे दृश्य बघू शकता. हा आहे पुतळा.
चोवीस तास आत्ताच झाले. मित्र, रिन्युएशनचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. जुनं पुरातन काळातलं हे सगळं. साहेब आमचे झोपलेत बघा, हे असं सुख पाहिजे. नमस्ते, गुड मॉर्निंग. नाही झोपलेत सर. मॉर्निंग वॉक व्यायाम चालू आहे या ठिकाणी. आणि हा अश्वरूढ पुतळा श्रीमंत बाजीराव पेशवे थोरले यांचा आहे. खूप छान केलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता. सावली सावली. तर मित्रांनो, हे आहे पुणे जनता वसाहत. हा सिंहगड रोड वगैरे तुम्हाला दिसत असेल. बघूया कॅमेरा झूम किती होतोय, आपण बघणार आहोत. तर हे आहे पुणे, पुणे तेथे काय पुणे. ओके, आपण बघूया आता हे सिंहगड रोडचा रस्ता दाखवतो तुम्हाला. हा सिंहगडचा रस्ता झूममध्ये थोडा दिसतोय, गाडी उभी आहे. येस,
वर जायला रस्ता आहे का इथनं? आपल्या घराच्या इथनं रस्ता आहे चालत.
बर.
इकडे काय किती गड वारशे बिरशे सगळं त्याच्या मागे इथे होता.
तर हे शतपावली चालतोय आम्ही. मित्रांनो, हा एक राऊंड सर्कल मारायचा चालला. बघू शकताय झाडी घनदाट अभयारण्य असं आल्यागत वाटतंय. आमच्या भाची म्हणले खूप छान आहे परिसर, छान आहे, पण घनदाट परिसर आहे, घनदाट. हा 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 लय भारी. हे बघू शकता, हे बघा, हे बघा, पर्वती पुणे, इकडं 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 असं. तर आपण जातोय असं, चले पळ लवकर जा. तर अशा ठिकाणी पोचतोय आता. अच्छा, इथंच आलो आहे. तरी आहे श्रीमंत नानासाहेब पेशवे स्थापित देवे देवेश्वर मंदिर, स्थापना सतराशे एकोणपन्नास. आणि हा परिसर पर्वती सहकार नगर, पुणे पुणे पुणे.
चालताना खूप उतार आहे, तर हे असं चालतात, तिरकं चालायचं इकडे, असं तिरकं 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 चालत चालत जायचं. खूप उतार आहे इथं असं. हा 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 हा. तर खूप छान वाटतं मित्रांनो, असंच मॉर्निंगला फिरायला जावा. तर खूप जा खूप छान इथं ओपन जिम आहे, बघू शकता तुम्ही ओपन जिम. तर ही ओपन जिम आहे पर्वती पुणे. तर आता आपण थोडं बघूया काय करता येते का. हां, हे डबल बार
ते माहिती मला.
मध्ये पण मागून घ्या जरा थोडं, ह्याचं आता मेंटेनन्स नाही आहे, पडेल अशी भीती वाटते. थांबतो मी. अशा पद्धतीनं व्यायाम केलेला आहे. ऐक, आता चालू करायचं आहे, तर हाच उत्साह पाहिजे. आहा, बस.